मंडळाच्या बैठकीत आपला पालक ताकदीनं तिथं लढणार आहे. आपण ताकदीनं कुठं असलं पाहिजे? मैदानात असलं पाहिजे. आणि दादाने सांगितलं आज 50 मिनिटं लवकर सुट्टी, तर आपण सुट्टी देऊ, पण उद्या मात्र येताना आपली शाळेची वेळ बदललेली आहे. आता सकाळ सत्रातली शाळा उद्या आहे, सर्व विद्यार्थ्यांनी वेळेत यायचं आहे असा आमच्या हेडमास्टरांचा आदेश आम्हाला पण आहे.
दप्तर आणू नका,
आणि म्हणून येताना आपण अत्यंत आपलं दप्तर, दप्तरामध्ये आपलं जेवण, पाण्याची बॉटल, अतिशय आनंदाने मैदानावर यायचं आहे.
टिफिन घेऊन या, बॅगा, पाण्याच्या बाटल्या आणा फक्त.
कदाचित आपला आनंद द्विगुणित होऊ शकतो, मी ठाम बोलत नाही, कारण अनेक याच्यासाठी हितशत्रू तिथं पण आहेत. 1104 कोटी एकदा हिसकावून घेणं म्हणजे एवढं सोपं वाटत तेवढं सोपं नाहीये. ते घेण्यासाठी आपला पालक उद्या लढणार आहे आणि त्याची ताकद बनण्याचं काम आता आपण या मैदानात केली पाहिजे. घरी बसलेल्या बांधवांना सुद्धा माझं नम्र आव्हान आहे. पहिली तर 35 दिवस आम्ही जागे व्हा म्हणूनच आव्हान करत होतो. 35 दिवसानंतर आम्ही हात जोडले आणि मैदानात येण्याचं आव्हान केलं, तुम्ही प्रतिसाद दिला. शुक्रवारी यापूर्वी झालेल्या 2 आंदोलनापेक्षाही रेकॉर्ड ब्रेक गर्दी पावसात इथं होती आणि म्हणून त्याच्यासाठी तुमचं खरं मी अभिनंदन त्यावेळी केलं. तुम्ही त्या दिवशी आलात म्हणून अनेक गोष्टी घडलेल्या होत्या, ज्याची परिणिती म्हणून उद्या काही आनंदाच्या गोष्टी घडू शकतात असं मला वाटतं. का की आपला पालक आता उद्या लढा देणार आहे आपल्यासाठी आणि त्याला ताकद द्यायची असेल तर आपण ताकदीनं आज जसे आलात याही पेक्षा दुपटीने मैदानात उद्या येण्याची गरज आहे. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालं नाही तर मला असं वाटतं खूप मोठा अंधार आपल्या डोळ्यासमोर येणार आहे. म्हणून जे घरी बांधव आहेत त्यांना इथून फोन करा, मेसेज करा, काय करता येईल, 1 2, 2 4, 4 4 8 असं काय काय करता येईल. महिला शिक्षकांनी सुद्धा जवळपास कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग हे सकाळी 6ला जरी निघले तरी 10-11 पर्यंत या मैदानापर्यंत पोहोचू शकतात. उद्याचे दिवस एक अर्जित रजा द्या, कुठली तरी रजेचा वापर करा आणि मैदानात ताकदीने उद्या 10:30 पर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे.
स्थानिक स्थानिक सुट्टी आहे, सगळ्या मोठ्या संख्येने पाहिजे.
स्थानिकला सुट्टी, घटस्थापना, हा सॉरी, उद्या मला वाटतं घटस्थापनेचा दिवस आहे. अनेक शाळांना राज्यामध्ये काही काही विभागामध्ये स्थानिक जिल्हाधिकाऱ्याच्या अधीनस्थ सुट्ट्या असतात. मुंबई, मुंबई उपनगर आणि ठाणे या भागात सुद्धा घटस्थापनेच्या निमित्तानं सुट्ट्या असल्या नसल्या तरी रजा टाकून घटस्थापना मैदानावर आपण करू.
कसंही आपण या.
ओके, अशी विनंती करतो. आणि आज
आल्यावर इथेच थांबा म्हणा.
आणि हा आता आमचं बी ठरलंय, आता आमची एक टीम आहे बेस्ट, सुशील रंगारी यांच्या नेतृत्वात मंत्रालयाचं प्रशासनातलं काम आमचं चालतं.
हा, बाहेर पण कोणी जायचं नाही.
जी व्यक्ती तुमच्या समोर आणखीन कधी आली नाही, कधी प्रसिद्धीचा साधा हव्यास नाही, माझं नाव का कुठं घातलं नाही असं कधी शब्दाने बोलला पण नाही 48 दिवसात. अतिशय गजानन काकड, सुशील रंगारी आणि नंदकिशोर धानोरकर. हुंकार हे नाव ज्यांनी दिलं त्याचं नाव नंदकिशोर धानोरकर. ही लोक कधीच प्रसिद्धीसाठी पुढे आली नाही. काम आम्ही सांगितलं, त्यांनी सांगितलं, आम्ही राहुलनी सांगितलं हे करायचं, हे झालंच पाहिजे, तेच काम करणार. अशी सगळी मंडळी उद्या मला वाटतं तुम्ही मंत्रालयात जाऊच नका, कारण आपल्यापेक्षा 200 लोक पाठपुरावा करणार तिथं असतात. अरे हो, गेटवर गेला, सर नमस्कार, ते काय झालं, मैदानावर येतो मी सांगतो म्हणलो, इथं सांगा नाही म्हणलं मैदानातच सांगतो ना. बरं माहित तर काही नाही ना, मग मैदानात थांबायला काय अडचण आहे का? आम्हाला असं नाही की तुम्ही कुठं जाऊच नाही, जा, पण इथं काही चुकीचं सांगत असेल तर जा. 18 वर्षापूर्वी आज जे व्हायचं ते बाहेर सांगितले नाही जायचं. हा शिक्षक समन्वय संघ म्हणजे असा आहे की शिक्षकांनी शिक्षकासाठीच काम करायचं. तू कुठेही जा, फक्त प्रश्नासाठी काम कर. मी प्रश्नापेक्षा मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करू.